सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक, आरोप प्रत्यारोप, महाराष्ट्रातील रोखठोक सडेतोड बातम्यांचा वेगवान आढावा घेणारे न्यूज चॅनल म्हणजेच लोणारी टाइम्स लाईव्ह न्यूज.
मोबाईल चालू करा. मंडळी नमस्कार, मी विजय धंगेकर. आपण पाहतात लोणारी टाइम्स, आवाज महाराष्ट्राचा, महाराष्ट्राच्या जनतेसाठी. जयसिंगपूर नगरपालिकेची प्रचाराची रणधुमाळी जसजशी सपत येत आहे तस तसा रंगत या प्रचारात वाढत आहे. आघाड्यावर आघाड्या स्थापन झाल्या, दोन्ही आघाड्या एकामेकाच्या विरोधात कुरघोड्या करत आहेत, आरोप प्रत्यारोप चालूच आहेत. त्यातून गट तट, राजकारण, समाजकारण सगळंच आपल्या बाजूनी कसं घेता येईल ह्याच आघाड्या आणि आघाड्याचे नेते मंडळी बघत आहेत. परंतु जयसिंगपूर शहरातील बेलदार समाज जो आहे तो खऱ्या अर्थानं कुणाच्या पाठीशी राहतो या वार्ड क्र.4 मध्ये, आणि तो खऱ्या अर्थानं किंग मेकर ठरणार काय? कारण का बेलदार समाजाचं मतदान जर बघितलं तर मला वाटतं 300-350च्या आसपास मतदान आहे आणि तीच मतदान खऱ्या अर्थानं किंग मेकर ठरणार या वार्ड क्र.4 मध्ये. ज्यांच्या बाजूनी तो बेलदार समाज राहील तिथून सीट दोन्ही त्यांच्या निवडून येतील अशी एक दाट शक्यता आहे. आणि आपण बेलदार समाजाचं जे मंदिर आहे, त्यांची कुलस्वामिनी आहे, त्या कुलस्वामिनीचं खरं तर ही मंदिर आहे. कॅमेरामॅनला विनंती आहे ती मूर्ती दाखवा तुम्ही आणि आपण मग बाकीच्या मतदाराशी बोलूया बेलदार समाजातले जे आहेत. आपल्याबरोबर चंद्रकांत चव्हाण आहेत. खरं तर यांनी मागील 2 टर्म नगरसेवकाची निवडणूक या वार्ड क्रमांक 5 म्हणजे जुन्ना ना आताचा 4 त्यांनी लढवलेले आहेत. त्यांना इथला सगळा या वार्डाचा अभ्यास आहे आणि ह्या बारीनं त्यांनी खरं तर निवडणूक न लढवता आपण काम करणाऱ्या उमेदवाराच्या पाठीशी राहू असंच त्यांचं मत असल्यामुळं त्यांनी ह्या बारीनं फॉर्म भरला नाही आणि त्यांनी आघाडीला पाठिंबा दिला. कुठल्या आघाडीला पाठिंबा दिला, काय दिला, सगळं त्यांनी बोलतील. सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की बेलदार समाज इथं जवळजवळ 300-350च्या आसपास मतदान आहे आणि आज तुम्ही पाठिंबा दिलाय, तर कुठल्या आघाडीला तुम्ही पाठिंबा दिलाय?
राजर्षी शाहू आघाडी, माननीय स्वर्गीय शामराव पाटील यड्रावकर साहेब यांनी आमच्या समाजाला वेळोवेळी मदत केलेली आहे आणि जयसिंगपूरच्या विकासामध्ये राजेंद्र पाटील यड्रावकर, संजय पाटील यड्रावकर या आणि स्वरूपाताई यड्रावकर यांचं पण मोलाचा वाटा ह्या राजीव गांधी नगर किंवा जयसिंगपूरच्या विकासामध्ये आहे. आणि म्हणूनच बेलदार समाजाने एकमुखी काल मिटिंग घेऊन आम्ही जाहीर त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि तुम्ही म्हणताय तसं की ह्या वार्डामध्ये प्रत्येक वेळेला उसना उमेदवार आमच्या माती मारला जायचा आणि ह्या वेळेला आमच्या वार्डातलेच त्यांनी उमेदवार दिल्यामुळं आम्ही एक पाऊल पाठिंबा येऊन जाहीर पाठिंबा देऊन ते उमेदवार उच्चांकी मतांना निवडून आणण्याचा आम्ही अतोनात प्रयत्न करणार आहे. आणि भविष्यामध्ये ही झोपडपट्टी नावावर करून घेण्यासाठी किंवा नावावर करून देण्यासाठी जे त्यांनी वचन दिलंय ते आम्ही त्यांच्याकडनं पूर्णत्वाला न्यायचा प्रयत्न करणार आहे. आणि त्यांनी जे आता विकास कामं केलेले आहेत ती वाखाणण्याजोगे आहेत. तसं म्हटलं तर लोक काय म्हणतील याच्याशी काय घेणं देणं नाही आणि बेलदार समाज कायमच एकनिष्ठ राहिला आहे. आणि तुम्ही म्हणताय तसं बेलदार समाज हाच या वार्डातला किंग मेकर ठरणार आहे, कारण आम्ही ज्याच्या बाजून राहतोय त्याच्याशी एकनिष्ठच आतापर्यंत आम्ही कामकाज केलेलं आहे. आणि प्रत्येक वेळेला आम्ही यड्रावकर साहेबांच्या बरोबरच आम्ही याच्या अगोदर पण राहिलोय आणि आत्ता पण आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. आणि माझी उमेदवारी किंवा माझ्या पत्नीची उमेदवारी आमच्यावर काँग्रेसनं 30 वर्ष आम्ही त्यांच्यासोबत राहून आमच्यावर अन्याय केलाय म्हणून आम्ही जाहीर यड्रावकर यांच्या गटामध्ये सामील काल झालेलो आहोत आणि भविष्यामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करण्याचं निश्चित केलेलं आहे. आणि त्यांनी आमच्या समाजाकडे जातीनं लक्ष द्यावं एवढीच आम्ही विनंती करतो. आणि त्यांचं काम खरोखरच म्हणजे मला वाटतंय की 100% त्यांचं पूर्ण पॅनेल, जयसिंगपूरमधलं पूर्ण पॅनेल राजर्षी शाहू आघाडीचंच निवडून येणार आहे आणि नगराध्यक्षपदी माननीय संजय पाटील यड्रावकर साहेबच विराजमान होणार आहेत यात ते मात्र शंका नाही. आणि आमच्या पूर्ण बेलदार समाजाचा एकमुखी पाठिंबा आहे यड्रावकर साहेबांचा, यड्रावकर साहेबांचा.
मला एक प्रश्न आहे या निमित्ताने की ज्या या वार्डातले दोन उमेदवार आहेत शाहू आघाडीचे, ते उमेदवाराबद्दल तुम्ही काय सांगचाल आणि त्यांची नावं काय त्या उमेदवारांची?
आमच्या वार्डामध्ये जे दोन उमेदवार दिलेत ते अत्यंत लोकांच्या वेळेला आणि अडचणीला धावून जाणारे आहेत. त्यामुळेच आम्ही हा निर्णय पक्का घेतलाय की त्या उमेदवारांना उच्चांकी मतांना आम्ही निवडून आणणार आहे. कारण गेल्या 9-10 वर्षामध्ये मसलेंनी केलेलं काम, समाजाला केलेली मदत आणि राजू घाटगेंनी केलेले काम आणि त्यांचं जी प्रतिमा आहे ती अत्यंत स्वच्छ आहे. त्याच्यामुळं आम्ही उमेदवारी पाठिंबा घेऊन एकमुखी त्यांना पाठिंबा दिला आहे आणि भविष्यामध्ये ती आपल्या लोकांच्या अडचणी किंवा या आपल्या वार्डाचा विकास निश्चितच करतील हे आम्हाला खात्री आहे.
बरं, या ठिकाणी काही अजून बेलदार समाजातले युवक आहेत, वडीलधारी मंडळी आहेत, त्यांना विचारूया. आज तुम्ही राजर्षी शाहू विकास आघाडी म्हणजे यड्रावकर गटाला पाठिंबा दिलाय, तर येणाऱ्या उमेदवाराकडं जो त्यांचा निवडून येईल किंवा आपल्या या वार्ड क्रमांक 4 मधला उमेदवाराकडे निवडून आल्यानंतर तुमच्या काय अपेक्षा असतील त्याच्या कामाच्या बाबतीत?
कामाच्या बाबतीत काय, रस्ते, संडास, दुसरे काय अपेक्षा नाही.
नाही, हा
पण नवीन जी पिढी आहे तिथे त्यांना कुठेतरी कामधंदा वगैरे मिळाला पाहिजे.
मिळाला पाहिजे. बर,
आणि महत्वाचं म्हणजे व्यसनमुक्तीला जे चाललेत मुलं सध्या, हां, त्यांना आवर घातला पाहिजे, दुसरं काय नाही.
हा व्यसनी व्हायला लागलं, वाटला पाहिजे. बरं, या ठिकाणी अनेक आहे आधीचे नगरसेवक जे या वार्ड क्रमांक 4 मधून निवडून गेले, या वार्डामध्ये कधी इथल्या भागातली कामं झाल्यात का, गटरीची स्वच्छता झाली का, पाणी वेळेवर येतं का, याच्याकरता आले होते का?
काय एकदा येतात, त्याच्यानंतर येतच नाही.
नाही.
बरं, मग काय सांगताल तुम्ही याबद्दल?
आता इथनं पुढं तर त्यांनी व्यवस्थित आमच्या वार्डात व्यवस्थित लक्ष घालून बघावं.
बरं, आता तुम्ही जे पाठिंबा दिला दोन उमेदवारांना, तर त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
यांच्याबद्दल काय आता सांगायचं?
नाही, ठीक आहे. या ठिकाणी आणि काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्ते मावशी, काय नाव आहे तुमचं? नाव सांगायला.
गंगूबाई चव्हाण.
हा, नाव तर आपलं आपल्याला माहित पाहिजे का नाही? मग मतदानाचा हक्क बजावणार आहे, आपला अधिकार आहे तो, आहे का नाही? काय तुम्ही बेलदार समाजाने राजर्षी शाहू विकास आघाडीला पाठिंबा दिलाय, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगसाल आणि इथले जे दोन उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगसाल? नाही, बोलता येत नाही, पण नाव सांगितलं, मतदानाला तर जाणार आहे ना? हा, ठीक आहे. या ठिकाणी अनेक ताई आहेत, विचारूया. शाहू आघाडीला तुम्ही पाठिंबा दिला बेलदार समाजाने एकमुखी, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगसाल आणि उमेदवाराबद्दल तुम्ही काय सांगसाल इथल्या?
मला काय म्हणायचं नाही दुसरं, मला काय म्हणायचं, जे आमच्या तिथं सरकारी संडास आहे ना, तिथलं सगळं स्वच्छता होऊन तिथं काहीतरी वेगळं दुसरं हा डेव्हलप करावं, एवढंच मला म्हणायचं आहे.
हा. डेव्हलप करा.
कारण की तिथे एवढी घाण वस्ती आहे ना, ते खरंच लय झोपडपट्टीमध्ये खूप घाण आहे. कारण की आम्हाला पण आहे ना, ती त्यांच्यामुळे आम्हाला पण रोग यायचा असं त्रास होतोय. आणि तिथं सगळे लोक येऊन का नाही वायरा वगैरे जाळतात का नाही, त्याचा आम्हाला त्रास व्हायला लागला. ते सुधारणा तिथं व्हायला पाहिजे, दुसरं काय नाही. आणि जे गटार वगैरे काढायला लोक येतात ती व्यवस्थित येत नाही. काढलं तर गटार ती भरून नेत नाही, तिथं काही सुद्धा सुविधा नाही. ते सुविधा आता व्हायला पाहिजे ह्याच्या पुढं, हेच म्हणायचंय मला, दुसरं काय सुद्धा नाही.
बरं, जे दोन उमेदवार तुम्ही मतदानाला जाणार आहे 2 तारखेला मतदान करणार आहे आपण, तर जसं राजकीय लोकांची ब्ल्यू प्रिंट असते आपल्या पुढे टाकतात, आम्ही ही करू ती करू वार्डासाठी, तर मतदार म्हणून आपल्या मनामध्ये पण एक ब्ल्यू प्रिंट पाहिजे ना, आमच्या वार्डासाठी ही कामं केली पाहिजे निवडून आल्यावर, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगता?
पण मला काय म्हणायचं, जी आता मतदान वट करा, निवडून आणा निवडून आणा म्हणतात ना, आम्ही करतो निवडून आणू आणतो, पण ह्याच्या पुढे त्यांनी काम पण करायला पाहिजे ना.
लक्ष वार्डात ठेवलं पाहिजे.
ठेवलं पाहिजे. नुसतंच आम्ही निवडून आणायचं तुम्ही काम नाही करायचं असं काय होऊ नये परत चालू. आम्ही निवडून आणले तर आमचे काम व्हायला पाहिजे, एवढंच मला म्हणायचंय, दुसरं काय सुद्धा नाही.
ठीक आहे. या ठिकाणी अनेक आहेत, मतदार आहेत, महिला आहेत, आपण बोलूया. पहिला नाव काय तुमचं सांगा?
हॅलो, नमस्ते. माझं नाव अरुणा चंद्रकांत चव्हाण.
बरं, जे तुम्ही बेलदार समाजाने सगळ्यांनीच एक टाक पाठिंबा दिला, बिनशर्त पाठिंबा दिला राजर्षी शाहू विकास आघाडीला, तर त्या आघाडीबद्दल तुमचं काय मत आहे आणि तुम्ही काय सांगताल उमेदवारांना? उमेदवार तुमच्या ह्या वार्डातले आहेत का, ती सगळं तुम्ही काय सांगताल?
सगळे उमेदवारांना म्हणणार की हा आपल्या शिट्टीला पाठिंबा वगैरे द्या. आपले उमेदवार वगैरे हे उभारले, हे चांगले काम करणार आहेत आणि आपण बेलदार समाज हा त्यांना आपण सगळी मिळून त्यांना पाठिंबा देऊया. आणि यड्रावकरांचं साहेब, ते साहेबांचं काम पण चांगलं आहे, चोख आहे ना. आपले जयसिंगपूर नगरीत त्यांचं काम एकदम चोख आहे आणि बेलदार समाजांचा त्यांना भरपूर पुरेसा पाठिंबा आहे.
ठीक आहे, या ठिकाणी अजून आहेत, आपण बोलूया. नमस्ते, तुम्ही खरं उमेदवार होता या बारीनं नाही तुम्ही रिंगणात?
नाही नाही, मी उमेदवार नाही.
हा, मग काय तुम्ही बेनशर्त पाठिंबा दिला यड्रावकर साहेबांना, त्यांच्या आघाडींना पाठिंबा दिला, त्यांच्या उमेदवाराला पाठिंबा दिला, तर तुम्ही काय मतदानाला जाताना मेसेज द्याल उमेदवाराला किंवा मतदान करणाऱ्यांना?
मतदान करणार की मतदानाचा आमचा हक्क आहे, आम्ही हक्कान मतदान करणार. कारण इथनं मोरं यड्रावकर साहेबांनी बी का नाही मुलांच्यावर लक्ष द्यायला पाहिजे. आमची एवढी सुशिक्षित मुलं झाल्यात की पहिलं आमची मुलं गाडवर राखत होत, आम्ही स्वतः गाडवर राखल्या. यड्रावकर साहेबांच्या घरात समोर आम्ही गाडवर राखल्या. कारण साहेबांनी बी आता आमच्या मुलांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. मुलं आमची शिकून आता बाहेरगावी गेल्यात, इथं मग यड्रावकर साहेबांनी मुलांना घेऊन कुठं तर आमच्या सर्व्हिस कंपनीत लावून दे, कुठे बी लावून दे, खरं आमच्या मुलांना सरकारी सर्व्हिस लावून दे.
कंपनी वगैरे. बघा या ठिकाणी खरं तर बेलदार समाज म्हणलं भट्टीचा व्यवसाय त्यांचा असतो. भर पावसाळ्यामध्ये पावसाळा सुरू व्हायच्या आधी त्यांचा तो व्यवसाय होतो आणि पावसाळा संपत आला, सुरुवात झाली की ती आपापल्या घराकडे येतात. जवळजवळ 6-6 7-7 दिवस त्यांनी नदीच्या कडेला राहत असतात. म्हणजे नदीच्या कडेला तुम्ही म्हणलं तर सर्प आहेत, प्राणी आहेत, वेगवेगळं मगरी आहेत, जीव धोक्यात घालून त्यांनी वीटभट्टीवर काम करतात. खरं तर त्या माऊलींना अतिशय रास्त मागणी त्यांनी केलेली आहे की आम्ही जे केलंय ते आमची मुलं करू नये किंवा त्यांची पुढची येणारी मुलं करू नये, युवक करू नये. त्यांच्या रोजीरोटीसाठी त्यांना फिक्स नोकरी असावी, त्यांना कामावर व्यवस्थित जाता यावं, अशा कंपन्या या जयसिंगपूर शहराच्या आजूबाजूला त्यांनी सुरू कराव्या आणि यड्रावकरांच्या माध्यमातून आमच्या बेलदार समाजा युवकांना तिथं रोजीरोटीचा प्रश्न, कामाचा प्रश्न हा मार्गी लावा. खरं तर ही मागणी अत्यंत रास्त आहे, म्हणून आम्ही तुम्हाला बिनशर्त पाठिंबा 2025च्या सार्वत्रिक जयसिंगपूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दरम्यान संपूर्ण बेलदार समाजाने दिला आहे. खरं तर वार्ड क्रमांक 4 मध्ये दोन समाज मोठे आहेत, एक वैदू समाज आणि गोसावी समाज. तिसरा जर समाज कोण असेल तो बेलदार समाज आहे. आता दोन समाजाचं तुम्हाला सांगायचं झालं तर मी उद्या परत एक बातमी करेन आणि किंग मेकर हा बेलदार समाज कसं ठरणार ती मी तुम्हाला उद्या किंवा परवा दिवशीच्या बातमीमध्ये सांगणार, बेलदार समाज किंग मेकर कसा ठरणार ती. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा लोणारी टाइम्स, आवाज महाराष्ट्राचा, महाराष्ट्राच्या जनतेसाठी. अजून काहीतरी बोलणार आहेत त्यांच्याशी आपण बोलूया. काय मत आहे?
सर्व जयसिंगपुरातील नागरिकांना आवाहन करू इच्छितो की सर्वांनी शिट्टी या बटनासमोरील बटन दाबून सर्व उमेदवारांना निवडून द्यावं अशी मी राजर्षी शाहू आघाडीतर्फे एक बेलदार समाजाचा अध्यक्ष म्हणून सगळ्यांना विनंती करू इच्छितो. सर्वांनी जर एकतर्फी जर सत्ता आली तरच विकास होऊ शकतो, जर विरोध असेल तर बरीच कामं होत नाहीत. तर त्याचा विचार करून सर्व नागरिकांनी यड्रावकर साहेबांच्या पॅनलला भरघोस मताने विजय करावा असं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही नाही थांबा, तुम्ही आता म्हणला की एक हाती सत्ता द्या, विरोधक येता कामा नये. त्याच्यावर मला एक प्रश्न आठवला तुमच्या बोलण्यातून. ए थांबा, कोणी बोलणार का रे? एक प्रश्न आठवला की मागील टर्नला राजर्षी शाहू विकास आघाडीच्या विरोधात ताराणे आघाडी होती. एक नगराध्यक्ष 10 नगरसेवक निवडून आले, ते नगरसेवक सगळे तिकडे गेले. त्याच्यामुळं आता ह्या आघाडींवर इथला जयसिंगपूर शहरातला जो मतदार आहे, सुज्ञ मतदार आहे, तो विश्वास ठेवायला एक नागरिक, एक मतदार म्हणून तुम्हाला वाटते?
अजिबात ठेवणार नाही, अजिबात ठेवणार नाही. का ठेवणार?
कारण
अहो, जी निवडून आले ती तिकडे जाऊन बसतात ना, त्याच्यामुळं जनता त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही. त्याच्यामुळं माझं स्पष्ट मत आहे की एक हाती सत्ता द्या, म्हणजे काम करायला बरं पडतंय. समजा नगरसेवक इकडचे आले आणि नगराध्यक्ष दुसरा झाला तर काम करायला काय अडचण येते गेल्या 9 वर्षामध्ये आपण बघितलंय, जनतेने बघितलंय, प्रत्येक गोष्टीमध्ये खच्चीकरण होत आहे आणि त्याच्यामुळं नागरिक होरपळले जातात. त्याच्यामुळं सर्व जयसिंगपूर वासियांना माझी विनंती आहे की सत्ता तुम्ही एक हाती द्या, म्हणजे आपण हक्काने त्यांच्याकडनं काम करून घेऊ शकतोय.
ठीक आहे. बघा, अत्यंत महत्वाचा मुद्दा मांडलाय, सत्ता एक हाती द्या. नागरिकांनी ठरवायचंय, मतदारांनी इथल्या ठरवायचंय सत्तेत कुणाला बसवायचं, पण एक हाती सत्ता द्या. बेलदार समाजाने बिनशर्तपणे राजर्षी शाहू विकास आघाडी आणि वार्ड क्रमांक 4 मधील त्यांच्या दोन्ही उमेदवारांना जाहीरपणे पाठिंबा दिलेला आहे. विजय धंगेकर, लोणारी टाइम्स, जयसिंगपूर.